ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या वतीने स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी कल्याण पश्चिमेतील सहजानंद चौकात अभ्यासिका उभारली आहे. या अभ्यासिकेची फी वाढवल्यानं येथे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसह मनसे देखील आक्रमक झाली आहे. मनसेचे माजी आमदार, प्रदेश सरचिटणीस तथा कल्याण शहर अध्यक्ष प्रकाश भोईर यांच्या शिष्टमंडळाने या अभ्यासिकेत जाऊन अभ्यासिका चालवणाऱ्या व्यक्तीला जाब विचारला. तसेच KDMC मुख्यालयात मालमत्ता विभागाच्या उपायुक्त वंदना गुळवे यांची भेट घेत विद्यार्थ्यांची समस्या मांडत या अभ्यासिकेत विद्यार्थ्यांना माफक दरात सुविधा पुरवण्याची मागणी केली आहे. सन दोन हजार दहा साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कैलासवासी खासदार प्रकाश परांजपे स्पर्धात्मक परीक्षा प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन केलं. या ठिकाणी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे केंद्र सुरू करण्यात आलं होतं. काही वर्षांनंतर हे केंद्र बंद झाल्यानं KDMCने या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका सुरू केली आहे. या अभ्यासिकेसाठी विद्यार्थ्यांकडून दोनशे रुपये फी आकारण्यात येत होती. मात्र या अभ्यासिका चालवण्यासाठी खाजगी संस्थेला दिल्यानंतर संबंधित संस्थेने या अभ्यासिकेच्या फीमध्ये वाढ करून पाचशे रुपये फी केली आहे. या अभ्यासिकेत M P S C, U P S C, police भरती, इतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे विद्यार्थी हे गरीब घरातील असल्यानं त्यांना ही फी भरणं कठीण होणार आहे. इतर खाजगी अभ्यासिकांमध्ये दीड ते दोन हजार रुपये फी आकारली जात असल्यानं तिथे देखील अभ्यास करणं या विद्यार्थ्यांना शक्य नाहीये. ही बाब या विद्यार्थ्यांनी मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर यांना सांगितली. त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह या अभ्यासिकेत धाव घेतली. यावेळी या संस्था चालकाला जाब विचारत विद्यार्थ्यांना दोनशे रुपयातच सुविधा देण्याबाबत सांगितलंय. तर KDMC मुख्यालयात जात मालमत्ता विभागाच्या उपायुक्त वंदना गुळवे यांची भेट घेत हा प्रकार निदर्शनास आणून दिलाय. ही अभ्यासिका महापालिकेने चालवावी याची देखरेख पालिकेने ठेवून माफक दरात विद्यार्थ्यांना लागणाऱ्या सुविधा पुरवाव्यात अशी मागणी केली आहे. याला उपायुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय.
प्रथमतः आम्ही कैलासवासी प्रकाश परांजपे अभ्यासिका जी झोजावाडा सर्कल सेंटरच्या वरती चालते, ही महापालिकेची एकमेव अभ्यासिका आहे. संपूर्ण महापा जेवढ्या महापालिकेत अभ्यासिका चालतात या खाजगी चालतात, ही फक्त महापालिकेची आहे. आणि आज तुम्ही जर गेल्या दोन तीन वर्ष बघितलं, ही सत्तर एक पोरं तिथे अभ्यास करतात. परंतु आज अचानक यांना काय आठवलं की यांनी त्याचा एक अर्जाद्वारे वर्क ऑर्डर दिली आणि एकाला कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकलं. पवार म्हणून कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्याकडून त्याच्याकडून महापालिका दहा हजार रुपये महिना आकारणार आहे त्यांना. आणि यामध्ये तो काही सुविधा म्हणजे जी वायफायची सुविधा आहे ती पहिल्यापासून होती, ए सी पहिल्यापासून होतं, जे काही बाकं जी होती ते रिपेअर करणार आहे आणि टॉयलेट बाथरूम बनवणार. ह्या गोष्टी तू देण्यासाठी जर तू दोनशे रुपये जे पहिल्यापासून ती लोकं भरत होती, आज ही सगळी विद्यार्थी आहेत, हे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, त्यांना दोनशे रुपये कसे जमा करतात ते त्यांचा त्यांना माहिती.
कुणालाही पाचशे रुपये आणि हजार रुपये परवडण्यासारखे नाही. यांनी सांगितलं की दहा हजार दहा एक हजार रुपये आम्ही पहिले स्वीकारणार आणि नंतर दरमहा पाचशे, त्यानंतर वाढवण्यात येईल, असा प्रकार चालू आहे. तर आमचं म्हणणं एकच की उल्हासनगर महानगर महानगर जी पालिका आहे त्यामध्ये ह्या अभ्या अभ्यासिका आहेत त्या फुकट चालवल्या जातात. मग कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रत्येक ठिकाणी व्यवसाय का बघते? आपण एखादी एखाद दोन अभ्यासिका फ्रीमध्ये नाही चालू शकत का? तर त्या संदर्भात ज्या काही रिपेरिंगचा विषय आहे, बाकडे रिपेरिंग असेल, वायफायची सुविधा असेल, ए सी तर चालूच आहे आणि स्वच्छतेचा विषय असेल, हा महापालिकेने स्वतः द्यावा. त्या मुलांची दुसरी कोणतीही अपेक्षा नाही, कारण त्यांना इतर काही सुविधा नको आहेत. त्या दोनशे रुपयामध्ये ते आजही तयार आहेत. सत्तर जण, ऐंशी जण, अजून काही त्यांचे विद्यार्थी वाढणार पण आहेत. आणि वरती पण त्याचे एक अभ्यासिका आहे, एक मोठं हे सगळं मा हां संगणक केंद्र आहे, तेही ओपन पडलं आहे. त्यानंतर बाजूला एक लॅब लायब्ररी आहे, लायब्ररीतलं एकही पुस्तक दिलं जात नाही आणि वरनं बोलतात की पुस्तकं चोरीला. म्हणजे मुलं काय पुस्तक चोरतायत का? हा विषय योग्य आहे का? तर हा विषय आज आम्ही गोळे मॅडमकडे आत्ता मांडला आहे आणि आमची एकच या माध्यमातून मागणी आहे, जर तुम्हाला चालवता येत नसेल तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना ते चालवायला घेऊ, पण आम्ही फ्री सुविधा त्यांना देऊ मुलांना. आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा नको, फक्त जे दोनशे रुपये आत्तापर्यंत आकारले जातात तेवढेच द्यावे आणि नॉमिनल चेंजेस ते करून द्यावे, वायफाय सुविधा, एवढंच आमचं मागणं.
आज आम्ही जे इथे आलोय ते एक इन्क्वायरी घेऊन आलोय की आता ही जी के डी एम सी आहे ती शासनाअंतर्गत चालत होती एवढे वर्ष आणि आताच का आपण ती ती प्रायव्हेटवाल्यांना दिली? आता प्रायव्हेटवाल्यांना दिली खरं, पण त्यांनी ती फीज वाढवली. आधी आम्ही दोनशे रुपयामध्ये येत होतो आणि आम्ही सर्व मध्यमवर्गीय आहोत. मध्यमवर्गीय आहोत म्हणजे दोनशे रुपये आम्हाला तेवढे अफोर्डेबल आहेत की आम्ही तो पण ते देऊ शकतो. पण आता पाचशे रुपये आणि सातशे रुपये बोलतात, आम्हाला कसं जमेल? आणि एकतर आम्ही मध्यमवर्गीय, त्याच्यामुळे एवढे पैसे आम्हाला अफोर्डेबल नाही होत. आणि त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी झालं, वॉशरूम झाला, वॉशरूम पण एकच आहे, त्याच्यामध्ये गर्ल्स बॉयज सेम सारखे एकच यूज करतात. स्वच्छता नाही आहे, घाणेरडा वास सुटतोय. त्यामुळे आज आम्ही सरांशी आणि मॅडमांची भेट केली, जेणेकरून ते आम्हाला मदत करून के डी एम सी पर्यंत आणतील तरी, आणि त्यांचा आम्ही आभार मानतो की त्यांना त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं तरी.
कल्याण शहरामध्ये जी अ, एक के डी एम सीची शासकीय जी लायब्ररी आहे, तर एकच लायब्ररी शासकीय लायब्ररी कल्याणमध्ये आहे, जेणेकरून अ, काही जे गोरगरीब घराण्यातले जे विद्यार्थी आहेत ते इथे येतात. अ, कल्याणमध्ये बघायला गेलं तर जसं अ, खाजगीकरण खाजगी लायब्ररी भरपूर प्रमाणात ज्या हजार आणि पंधराशे रुपये फी आकारतात. तर इथे येण्याचं आमचं एकच कारण आहे की आम्ही गोरगरीब घराण्यातली मुलं इथे येतो आणि अ, इथे आम्ही शिक्षण घेण्याचं काम करतो. कारण की सर प्रॉब्लेम असा होतोय आमचा की अ, जर ही जरी लायब्ररी जर तुम्ही खाजगीकरण केलं तर मग आमच्यासारख्या गोरगरीब विद्यार्थ्यांनी जायचं कुठे? कारण की शिक्षणाचा अधिकार घे शिक्षणाचा हक्क घेणं आमचंही अ, शिक्षणाचं शिक्षण घेणं ही आमचंही हक्क आहे. तर अ, त्यामुळे आमचं एवढीच मागणी आहे की तुम्ही जी के डी एम सीची जी लायब्ररी ही अ, खाजगीकरण न करता ती शासकीयच ठेवा, जेणेकरून आमच्यासारखे काही जे गोरगरीब विद्यार्थी असतील ते येतील आणि कमी दर्जामध्ये इथे अ, स्वतः शिक्षण घेण्याचं काम करतील. आमची एवढीच मागणी के डी एम सीकडे.
यावेळी माजी आमदार प्रकाश भोईर यांच्यासह मुरबाड शहापूर विधानसभा जिल्हाध्यक्षा नैना भोईर, उपशहर अध्यक्ष गणेश चौधरी, विभाग प्रमुख कपिल पवार, गणेश लांडगे, संदीप पंडित, महेश वणकर, अभिजित मालुंजकर, विराज चौधरी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.